कोपरगाव तहसील कार्यालयात भरुनात कामानिमित्ताने येणाऱ्या नागरिकांना स्वच्छ व थंड पिण्याचे पाणी मिळावे यासाठी तहसील कार्यालय व समता पतसंस्था यांच्या संयुक्त पुढाकाराने वॉटर कूलरची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर वॉटर कूलर व वॉटर फिल्टरचे उद्घाटन तहसीलदार महेश सावंत व माजी नगराध्यक्षा सुहासिनीताई कोयटे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. यावेळी तहसील प्रशासनाच्या वतीने सुहासिनीताई कोयटे, सतीश निळकंठ व इतर अनेक उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी तहसीलदार महेश सावंत यांनी समता पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे व समता पतसंस्थेचे कौतुक करत आभार मानले आहे. तर समता पतसंस्थेला नागरिकांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सुहासिनीताई कोयटे यांनी तहसील प्रशासनाचे आभार मानले आहे. तहसील कार्यालयात थंड व स्वच्छ पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल नागरिकांनी तहसीलदार महेश सावंत व समता पतसंस्थेचे कौतुक करत आभार मानले आहे.
आम्हाला इथे येण्याची संधी मिळाली. आज आपले साहेब सावंत
साहेब व ताई सातपुते
यांनी जो प्रयत्न केला आमच्याकडे पाठपुरावा करण्याचा, त्याला खरंच
यश आलेलं आहे. आणि काकांना, समता पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब यांना कुठलीही गोष्ट जर कोणी सांगितली तर ती पाठपुरावा म्हणजे ती कधी पूर्ण करेल अशी त्यांची अपेक्षा असते. ही संधी, चांगली संधी आम्हाला मिळाली. या एवढ्या लोकांना चांगलं पाणी देण्याची संधी आम्हाला साहेबांनी मिळवून दिली, त्याबद्दल खरंच साहेबांना मी आभार मानते व शुभेच्छा देते. असंच ह्यातून कंटिन्यू पाणी चांगलं राहिल्यानंतर सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला मिळतील, हेच आम्ही याचंच भाग्य आम्ही समजतो.
आज कोपरगाव तहसील कार्यालय प्रशासकीय इमारतीमध्ये नागरिकांच्या सोयीसुविधा चांगल्या प्रकारे कशा देता येतील हे पाहण्यासाठी आणि त्या दृष्टीनं विचार करत 100 डेज प्रोग्राम जो आहे शासनाचा, त्या निर्धारित प्रोग्राममध्ये नागरिकांना सुविधा पुरवण्याचं एक कलम आहे, त्यामध्ये एक मुद्दा आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या कोपरगाव तहसील कार्यालयाच्या आणि प्रशासकीय इमारतीमधील इतर कार्यालयामध्ये येणाऱ्या नागरिकांना स्वच्छ आणि थंड पाणी, पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं या अनुषंगाने आम्ही प्रयत्नात होतो आणि त्या प्रयत्नाला समता पतसंस्थेनं आम्हाला साथ दिली. आमच्याकडं वॉटर कूलर होतं, परंतु वॉटर फिल्टर नव्हतं आणि स्वच्छ आणि एकदम चांगलं पाणी, थंड पाणी येणाऱ्या नागरिकांना उन्हाळ्याच्या पूर्ण दिवसात मिळावं या अनुषंगाने हा कार्यालयीन प्रक्रियेचा भाग म्हणून आम्ही हा उपक्रम केलेला आहे आणि त्यात समता पतसंस्थेनं सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल काकासाहेब कोयटे आणि त्यांच्या पतसंस्थेचे आम्ही मनापासून हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
तहसीलच्या आवारामध्ये आम्हाला समता पत संस्थेने व तहसील यांच्या मार्फत आम्हाला थंड पाणी मिळण्याची सोय आम्हाला इथं प्राप्त झाली. त्यांचे मनापासून धन्यवाद.
या प्रसंगी नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, सर्कल अधिकारी मच्छिंद्र पोकळे, ज्योत्स्ना पटेल, ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या अध्यक्षा पुष्पलता सुतार, समता पतसंस्थेचे सतीश निळकंठ, पोपट साळवे, तहसीलदार कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.